चार पाण्याच्या सवयी बदलल्या तर वयाच्या 40व्या वर्षीही दिसाल 25 वर्षांचे. वय वाढतं तसं शरीरात झपाट्याने बदल होतो. केस गळणे, त्वचा कोरडी होणे, सुरकुत्या दिसणे अशा अनेक समस्या वयाच्या 30-40 नंतर जाणवू लागतात. मात्र काही साध्या सवयी जर योग्य पद्धतीने आत्मसात केल्या तर वयाच्या 40व्या वर्षीही तुम्ही 25 वर्षांचे दिसू शकता. त्यासाठी सर्वात महत्त्वाची आहे पाणी पिण्याची सवय. पाणी हे शरीरासाठी ऑक्सिजननंतर सर्वात आवश्यक घटक आहे. पण चुकीच्या वेळेस, चुकीच्या प्रकारे किंवा पुरेसे पाणी न पिल्याने शरीरावर विपरीत परिणाम होतो. खाली दिलेल्या चार सवयी बदलल्यास तुमचे वय लपवायला तुम्हाला मेकअपची गरज भासणार नाही. उभं राहून किंवा चालता चालता पाणी पिणं टाळा. उभं राहून पाणी प्यायल्याने शरीर योग्य प्रकारे ते शोषून घेत नाही. त्यामुळे सांधेदुखी, पचनतंत्राचा त्रास आणि त्वचेच्या समस्या उद्भवतात. बसून पाणी प्यायल्याने पाणी योग्य प्रकारे अवयवांपर्यंत पोहोचतं. अतिथंड पाणी टाळा. फ्रीजमधून लगेच घेतलेलं अतिथंड पाणी शरीराच्या नैसर्गिक तापमानावर विपरीत परिणाम करतं. यामुळे पचनक्रिया मंदावते, त्वचा कोरडी व निस्तेज दिसते. त्याऐवजी गारवा असलेलं किंवा कोमट पाणी अधिक फायदेशीर ठरतं. भूक लागली असताना पाणी न पिणं एक मोठी चूक. बऱ्याचदा भूक आणि तहान यातील फरक लक्षात येत नाही. भूक लागली असताना पाणी न पिता अन्न खाल्ल्यास पचनावर ताण येतो. भूक लागली असताना एक ग्लास पाणी प्यायल्याने अन्नाची क्रेविंग कमी होते आणि शरीर हायड्रेट राहते. अत्यंत कमी पाणी पिणं सौंदर्यावर थेट परिणाम. बऱ्याच जणांना दिवसात 1 ते 2 लिटरच पाणी पुरेसं वाटतं, पण यामुळे त्वचा कोरडी पडते, सुरकुत्या लवकर पडतात, डोळ्यांखाली काळी वर्तुळे निर्माण होतात. दररोज किमान 3 लिटर पाणी हळूहळू घोट घेऊन प्यायल्यास त्वचा तजेलदार आणि तरुण राहते. पाणी पिण्याच्या या चार सवयी बदलल्यास शरीरात नैसर्गिक डिटॉक्सिफिकेशन होतं, त्वचा उजळते, केस मजबूत राहतात आणि वृद्धत्वाची चिन्ह लांबवल्या जातात. कोणत्याही महागड्या ब्युटी प्रॉडक्ट्सपेक्षा योग्य पद्धतीने पाणी पिणं हेच तुमचं खरं सौंदर्यप्राशन आहे. तरुण दिसणं सौंदर्याचा भाग आहे आणि त्यासाठी आरोग्यदायी सवयी अंगीकारणं ही खरी स्मार्टनेसची खूण आहे.